आपल्याला सर्वांना माहिती आहे की येणारा काळ हा गणेश उत्सवाचा आहे आणि गणेश उत्सव आणि कोकण हे एक वेगळंच नातं आहे. कोकणातला सर्वात मोठा उत्सव हा आहे आणि विशेषतः ह्याच्यामध्ये सर्व गणेश भक्त आणि चाकरमनी हे फार मोठ्या संख्येने ह्या उत्सवामध्ये सहभागी होतात. चाकरमनी मोठ्या प्रमाणात येतात. प्रत्येक गावागावी वाडी असतील किंवा घरोघरी आरती, भजन हे मोठ्या प्रमाणात केलं जातं. ही एक आध्यात्मिक असा आपल्या जिल्ह्याला एक वारसा लाभलेला आहे. सांस्कृतिक आणि एक धार्मिक चळवळ ही ह्या माध्यमातून असते आणि ह्या आपली ही जी परंपरा आहे, ही परंपरा जी वर्षानुवर्ष पाळत आपली भजन मंडळ जी आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही एक उपक्रम हाती घेत आहोत आणि सावंतवाडी विधानसभेतील भजनी मंडळांना भारतीय जनता पार्टीतर्फे मोफत भजनी साहित्य संच हे वाटप करण्यात येणार आहेत. त्याचीच घोषणा करण्यासाठी मी आज इथे उपस्थित आहे. ह्याच्यामध्ये भजन साहित्याचा संच देण्यात येईल, ज्यामध्ये एक तबला जोडी असेल, एक पखवाद असेल, टाळ असतील 4 आणि साधारणतः एक 15-16 हजाराचं साहित्य प्रत्येक मंडळाला देण्याचा आमचा मानस आहे. ह्याची जी अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ही ऑनलाईन पद्धतीत आम्ही राबवतो आहे. ती ऑनलाईनची जी लिंक आहे ही आपल्या पत्रकार मित्रांना मी शेअर करेन आणि आजपासून जी कालावधी जो आहे, ह्या जी योजना आहे, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी जो कालावधी आहे ते आजपासून सुरू करत आहोत. साधारणतः 29 ऑगस्टपासून हा कालावधी सुरू होईल आणि 2 सप्टेंबरपर्यंत आपल्या सर्व भजन मंडळांना सावंतवाडी विधानसभेतील म्हणजे सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला तालुक्यातील सर्व भजन मंडळ हे याच्यामध्ये अर्ज करू शकतात. ह्याच्यासाठी फार सोपी पद्धत आम्ही ठेवलेली आहे. मंडळाचे जे सभासद असतील किंवा सदस्य असतील, त्यांचे अध्यक्ष असतील, या सर्वांचे मोबाईल नंबर आणि किमान 10चं एक मंडळ असावं अशा पद्धतीचं त्यांनी एक त्यांचे पूर्ण सदस्यांची यादी आणि त्यांचे मोबाईल नंबर हे ऑनलाईन तिथे जमा करायचे आहेत. त्याच्यानंतर मंडळ हे गावात कार्यरत आहे त्याच्याबद्दलचा एक ग्रामपंचायतीचा एक छोटासा दाखला लागेल आणि देखभाल दुरुस्तीची हमी ही मंडळांनी ऑनलाईन जमा करायची आहेत. भारतीय जनता पार्टीचे जे बूथ अध्यक्ष आहेत किंवा मंडळ अध्यक्ष आहेत ह्यांची शिफारस त्यासाठी लागेल. साधारणतः 2 सप्टेंबरपर्यंत सर्व मंडळं ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. 4 सप्टेंबरला ह्या जी भजन मंडळं निवडली जातील त्यांना ते संच वितरित करण्याचा कार्यक्रम होईल. 3 सप्टेंबर रोजी आम्ही कार्यक्रमाचं स्थळ आणि वेळ हे जाहीर करू. ह्याच्यासाठी जे काही मेल ID आणि मोबाईल जो आहे तो मी आपल्या सर्व पत्रकारांना ह्या प्रेस निवेदनमध्ये दिलेला आहे. साधारणतः आपण जर लक्षात घेतलं तर गणेशाची सेवा करण्यासाठी प्रत्येक वाडीवर भजन मंडळं ही कार्यरत असतात. गावागावात ही भजन मंडळं त्यांचं जे गणेशाची सेवा करण्याचं काम करत असतात. अशा मंडळांना हे या माध्यमातनं, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं प्रोत्साहन देण्यासाठी हा नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. त्याबद्दलचं ते कार्यरत असावं याचा एक छोटासा दाखला लागेल. ही पूर्णतः म्हणजे ही कुठली शासकीय योजना नाही, स्वखर्चाने एक आपले जे भजन मंडळं आहेत त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी त्यांना आपण संच उपलब्ध करून देत आहोत. त्यामुळे कागदपत्रांची जास्त काही त्याच्यामध्ये आम्ही विषय ठेवलेला नाही आहे. फक्त जे देखभाल दुरुस्तीचे जे हमीपत्र आहे ते त्यांनी ऑनलाईन, सर्व प्रक्रिया ही ऑनलाईन आहे, ऑनलाईन भरल्यावरती त्याचं पूर्णतः प्रक्रिया केली जाईल. जी भजन मंडळं ह्याच्यासाठी अर्ज करतील मग त्याच्यामधनं त्यांना एक निवडली जातील आणि त्यांना दिलं जाईल आणि मंडळ अध्यक्ष यांच्या शिफारसीने त्याची निवड केली जाईल. मी योजना जाहीर करतो आहे. मंडळांना प्रोत्साहनपर, जी मंडळं वर्षानुवर्ष कार्यरत आहेत, एक गोष्ट लक्षात घ्या, आध्यात्मिक चळवळीचा ते एक भाग आहेत असं आम्ही मानतो. आपले वेगवेगळे हिंदू सण आहेत, या हिंदू सणांमध्ये ही मंडळं फक्त फक्त गणेश उत्सवापुरती मर्यादित राहत नाहीत, तर वेगवेगळ्या हिंदू सणांमध्ये हे गावात त्या त्या आध्यात्मिक सेवा करत असतात. त्यांच्यासाठी एक सेवा म्हणून सेवाभावाने आम्ही हा विषय आणलेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.